Hi hello friends, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज पावसाने सुट्टी घेतली होती, त्यामुळं सगळी फरशी वगैरे क्लीन करून घेतलेली आहे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलेलीच होती की ही फरशी किती शेवाळलेली होती. तर आज पावसाने आराम करायचं ठरवलं आहे, तर म्हटलं क्लीन करून घेऊया. तर ऊन पण छान पडलं होतं, तर कपडे पण बाहेर वाळू घातले होते. तर आमच्या देवांशचं नाही का पोट अपसेट, स्टमक अपसेट झालेलं होतं. तर त्यालाच मनवायला आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो होतो. खरं तर त्याला कालपासनं त्रास होतो आहे, म्हणजे रविवारपासनं. आम्ही काल गेलोही होतो, पण काल सुट्टी होती त्यामुळं कोणतंही हॉस्पिटल ओपन नव्हतं, त्याच्यामुळं मग परत आज जावं लागलं. तर घरी येऊन औषध पाजवण्याचा खूप मोठा टास्क असतो. खूप रडारड करून आम्ही झोपी गेलो आणि खूप वेळाने जाग आली आम्हाला. तर जाग आली पण डोळ्यातली झोप काही जात नव्हती. तर पाऊस अजून पण आला नव्हता, त्याच्यामुळं बाहेर बसून असं झोप घालवण्याचं थोडंसं म्हणजे प्रयत्न चालू होता. तर भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.